Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सहकार महर्षी वि.गु. शिवदारे यांच्या 15व्या पुण्यस्मरणानिमित्त पूर्व मंगळवार पेठ येथील सोलापूर सिद्धेश्वर सहकारी बँकेच्या वतीने अभिवादन करण्यात आले. शिक्षण महर्षी तथा सहकार महर्षी वि.गु. शिवदारे यांच्या 15व्या पुण्यतिथीनिमित्त पूर्व मंगळवार पेठ येथील श्री सिद्धेश्वर सहकारी बँकेच्या मुख्य शाखेतील कैलासवासी वि.गु. शिवदारे भवन येथील त्यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बँकेचे चेअरमॅन प्रकाश वाले, अन्य संचालकाच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. प्रारंभी बँकेचे चेअरमॅन प्रकाश वाले यांनी सहकार महर्षी वि.गु. शिवदारे यांच्या अर्धाकृती पुतळ्यास धार्मिक विधिवत मंत्रोच्चाराने पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी बँकेचे व्हाईस चेअरमॅन नरेंद्र गंभीरे, संचालक तुकाराम काळे, अशोक लामतुरे, पशुपती माशाळ, ॲडव्होकेट मल्लीनाथ पाटील, शिवानंद कोनापुरे, बाळासाहेब आडके, भीमाशंकर म्हेत्रे यांच्यासह आदी बँकेचे कर्मचारी वर्ग यांची उपस्थिती होती. सहकार महर्षी वि.गु. शिवदारे यांचे कार्य सहकारी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय आहे. सहकार क्षेत्राबरोबर शिक्षण क्षेत्रातील देखील शिवदारे यांना यांचे कार्य अविरतपणे आजतागायत सुरू आहे. त्यांच्या कृपा आशीर्वादाने आजवर संस्थेने मोठी प्रगती केली आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली आहे. त्यांचे आशीर्वाद सदैव संस्थेवर आहे. अण्णांनी इवलेसे रोपटे लावले होते, ते आज वटवृक्षात साकारले आहे. अशा या महान व्यक्तीच्या पुण्यतिथीनिमित्त बँकेच्या वतीने विनम्र अभिवादन करत असल्याचे मनोगत यावेळी चेअरमॅन प्रकाश वाले यांनी व्यक्त केले.
श्री वि.गु. शिवदारे यांचा 15वी पुण्यतिथी सोलापूर शहरामध्ये व तसंच ग्रामीण भागामध्ये शिवदारे अण्णाचं काम फार मोठ्या प्रमाणात आहे. सोलापूर शहराचे APMC असू दे, जिल्ह्याची सिद्धेश्वर बँक असू दे, दक्षिण तालुका शिक्षण मंडळ असू दे, स्वामी समर्थ सूत गिरणी असू दे किंवा ग्राहक भांडार असू दे, ही संस्था ज्या पद्धतीने त्याने उभी केली आजपर्यंत हे सर्व संस्थे फार मोठ्या जोमात चालू आहेत. शिवदारांच्या आशीर्वादाने कमीत कमी ह्या चारी पाचही संस्थे मिळून 1000-1500 लोकांचं जीवन आज जगत आहे. लोकांच्या कल्याणासाठीच व लोकहितासाठीच त्यांनी आपलं पूर्ण आयुष्य वेचले. काँग्रेसचे ते पाईक होते, विधानसभेमध्ये त्यांनी प्रवक्ता म्हणून काम केलेले होते. अशा या थोर व्यक्तीस मी सिद्धेश्वर बँकेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.